नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 25 जानेवारी, वार guruvar आणि या दिवशी आलेल्या आहेत शाकंभरी पौर्णिमा. तसेच या दिवशी गुरुपुष्यामृत योगसुद्धा जुळून आलेला आहेत. जेव्हा पुष्य नक्षत्र guruvar येते तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो. तसेच या दिवशी शाकंभरी पौर्णिमा सुद्धा आलेली आहे आणि ही पौर्णिमा नवीन वर्षातील पहिलीच पौर्णिमा आहे आणि पहिलाच गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो आहे. यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व हे प्राप्त झालेलं आहे. शाकंभरी पौर्णिमा जी आहे तर ही देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, तिचा आशीर्वाद हा मिळवण्यासाठी अतिशय शुभ मानले जाते. असं म्हणतात की पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये येत असते आणि तिची सेवा आणि उपाय करणाऱ्यांना धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. म्हणून बरेच लोक पौर्णिमेच्या दिवशी आपले नशीब चमकवण्यासाठी अनेक प्रकारचे उपायसुद्धा करत असतात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी ही एक वस्तू टाकायची आहे. यामुळे 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल, नकारात्मक शक्ती, वास्तुदोष, पितृदोष, शत्रुबाधा हे सुद्धा दूर होईल आणि फक्त एक दिवसामध्ये आपली प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपण जर या दिवशी या वस्तू टाकून जर आंघोळ केली तर नक्कीच आपलं शरीर हे शुद्धीकरण होत असतं. बऱ्याच वेळा आपण वाईट शब्दही बोलत असतो किंवा अशा वाईट ठिकाणी सुद्धा जात असतो आणि तिथली जी नकारात्मकता असते ती आपल्यामध्ये साचत चालत असते आणि ही नकारात्मकता जेव्हा वाढत जाते तेव्हा आपल्याला नेहमीच अपयशाची पायरी ही चढावी लागत असते. जसे की आपण एखादं महत्त्वाचं काम करत असेल तर त्या महत्त्वाच्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही किंवा आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि भरपूर दिवसापासून ती इच्छा आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असेल तरीही ती आपली इच्छा ही पूर्ण होत नाही. जर आपल्यामध्ये काही नकारात्मकता असेल, काही दोष असेल तर यामुळे यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्यासोबत होत असतात. तसेच एखादी शत्रुबाधा असेल, शत्रू हा घरातला असेल किंवा बाहेरचा असेल, गुपित शत्रू असेल तर ही शत्रुबाधा दूर करण्यासाठी हा सुद्धा उपाय खूप महत्त्वाचा मानला जातो. जर आपण या दिवशी हा उपाय केला तर नक्कीच सगळ्या प्रकारचे शत्रू जे आहेत तर ते दूर होतात.
तसेच जर आपल्याला पितृदोष लागलेला असेल तर तेव्हासुद्धा अनेक अडचणी आपल्या आयुष्यामध्ये येत असतात. जसे की व्यक्ती अचानक चिडचिड करायला लागतो, त्याचे महत्त्वाचे कामं पूर्ण होत नाही, सतत आजारपण असतं, तसेच प्रत्येक कामामध्ये अपयशसुद्धा येत असतं. यामुळे आपल्याला हा उपाय जो आहे तर तो उद्या करायचा आहे. तर बघा, गुरुपुष्यामृत आणि पौर्णिमा या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान करायला अतिशय महत्त्व दिलं जातं, परंतु प्रत्येकाला पवित्र गंगेवरती स्नान करणं शक्य नसतं. अशा वेळी आपण काही वस्तू घरीच आंघोळ करताना पाण्यात टाकल्या तर नक्कीच त्याला शुभ फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. पवित्र गंगेवरती स्नान केलं इतकं पुण्य आपल्याला मिळत असतं. यामुळे आपले सर्व वाईट कर्मे, पाप हे नष्ट होत असतात. यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला आंघोळीचं पाणी काढायचं आहे. तर आपल्या कुंडलीचा गुरुग्रह हा मजबूत करण्यासाठी, प्रत्येक कामामध्ये यश प्राप्त होण्यासाठी, आर्थिक समस्या दूर करण्यासाठी तुम्हाला अगदी चिमूटभर हळद जी आहे तर ती तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. तसेच तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजलसुद्धा टाकायचं आहे. गंगाजल हे टाकल्यामुळे आपलं शरीर हे संपूर्णपणे शुद्धीकरण होतं आणि आपण पवित्र गंगेवरती स्नान केलं इतकं पुण्य आपल्याला प्राप्त होत असतं. यामुळे थोडंसं गंगाजल जे आहे तर ते सुद्धा तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही कोणत्याही पूजेचं साहित्य जिथे मिळतं तिथून तुम्ही गंगाजलची एक बॉटल घेऊन येऊ शकतात आणि थोडंसं गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. तसेच आपल्याला थोडेसे मीठसुद्धा टाकायचं आहे. खडे मीठ असेल तर खडे मीठ टाका, नसेल तर बारीक मीठ तुम्ही टाकलं तरीसुद्धा चालेल. हे मीठ टाकल्यामुळे आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता, वाईट शक्ती, शत्रुबाधा ही संपूर्णपणे नष्ट होते. यामुळे आपल्याला थोडंसं मीठसुद्धा टाकायचं आहे. आणि जर तुम्हाला पिंपळाचं पान जर भेटलं तर आवर्जून एक पिंपळाचं पान हे घेऊन या आणि ते सुद्धा तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. हे पान टाकल्यामुळे सुद्धा राहू, केतू, शनीचा प्रभाव आपल्या कुंडलीमधला कमी होतो आणि आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे मिळत असतं आणि आजारपण सारख्या गोष्टीसुद्धा दूर होत असतात. यामुळे जर तुम्हाला पिंपळाचं पान भेटलं तर आवर्जून ते घेऊन या आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. आता आंघोळ करताना तुम्हाला बऱ्याच वेळा बरेच लोक गुडघ्यावरती सर्वप्रथम पाणी ओतत असतात किंवा डोक्यावरती ओततात, परंतु अशी आंघोळ न करता सर्वप्रथम पहिला मग घेऊन उजव्या खांद्यावरती, नंतर डाव्या खांद्यावरती ओतायचं आहे आणि यानंतर तुम्हाला आंघोळ ही करायची आहे. आता उद्या guruvar आहे, तसंच पौर्णिमा आहे आणि गुरुपुष्यामृत योग सुद्धा जुळून आलेला आहे. तर मग या दिवशी केस धुवायचे का? तर या दिवशी तुम्हाला केस हे धुवायचे नाही. जरी पौर्णिमा असली तरी सुद्धा या दिवशी केस धुतले जात नाही, कारण या दिवशी guruvar आहे. यामुळे आपल्याला चुकूनही केस हे धुवायचे नाही. अंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत आपल्याला हे स्नान करायचं आहे. अंघोळ झाल्यानंतर आपल्याला बघा उद्याच्या दिवशी आपल्या देवघरामध्ये असणारे माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णू यांची सोबत पूजा करायची आहेत. भगवान श्री हरिविष्णू तुळशीपत्र अर्पण करायचे आहेत. माता लक्ष्मीला चुकूनही तुळशीपत्र हे अर्पण करायचं नाही, फक्त भगवान श्री हरिविष्णू हे तुळशीपत्र तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि असं हे स्नान तुम्हाला करायचं आहे.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.